हाय, हॅलो, नमस्कार. मी वैभव, स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, मी आज निघालो इव्हेंटला, तर चला जाऊया इव्हेंटला. मंडळी, मी आता इव्हेंटला निघालो आहे. जेव्हा शूटिंग नसेल आणि जेव्हा गॅप असेल तेव्हा मी इव्हेंटला जातो. काय ना काय तर आता केलंच पाहिजे. आता तुम्हाला माहीत आहे आपण मुंबईमध्ये राहतो आहे आणि मी मढ टू वर्सोवा निघालेलो आहे. मी आता बोटने निघालेलो आहे आणि मला यानंतर आता ऑफिसला जायचं आहे. इकडे मी पावती कलेक्ट केली, त्यानंतर अंधेरीला आलो आणि आता मला अंधेरी टू सांताक्रूज ईस्टला जायचं आहे. आणि इकडे पार्टीच्या घरी निघालो आहे. तिकडे नाशिक ढोल आणि साप्याचं काम आहे आणि पार्टीच्या इकडे घरी पोचलो. आता नाशिक ढोल चालू झालेला आहे, इकडे साप्याचं पण काम झालेलं आहे आणि दोन कामं इकडची मला उरकून नंतर हॉलला जायचं आहे. आजी Vasan hall.
Hi guys, Hi guys, बहुत बढ़िया मजा आया। हम अभी जा रहे हैं हॉल पे। चलो चलो।
हॅलो गाईज, तर आता सध्या बिल्डिंगवरचं काम झालेलं आहे आणि आता आजीवन हॉल आहे. आता आम्ही ईस्टला होतो, आता वेस्टला निघालेलो आहे. आता हॉलला पोचलेलो आहे. इकडे बारातचं काम आहे, इकडे घोडी आलेली आहे. आता इकडे बारात असणार आणि इकडचं काम उरकूनही मला दुसऱ्या इव्हेंटला जायचं आहे. आता मी SNDT ग्राउंडला निघालेलो आहे. आता इकडचा इव्हेंट झालेला आहे आणि आता मी आता नेक्स्ट इव्हेंटला निघालेलो आहे. ग्राउंडला पोचलो. इकडे पहिल्यांदा सापाचं काम चालू होतं आणि मी आणि अविनाश दोघे इकडे असणार आहे. इकडे विंटेज कार आलेली आहे. आता विंटेज कारची एंट्री म्हणजे इकडे यांची बारात चालू आहे. यांच्या इकडे ग्रँड एंट्र्या वगैरे असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. एंट्र्याच खूप स्पेशल आहेत यांच्या इकडे. इकडे यांची बारात चालू झालेली आहे आणि बारातमध्ये नुसता पैशाचाच पाऊस आहे. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओमध्ये पुढे बघा. पैशांचा पाऊस म्हटलेला ना तुम्हाला, खूप पैसा.
बारात आता संपलेली आहे आणि आता यांच्या ग्रँड एंट्री असणार आहेत वेडिंगच्या, नवरा नवरीच्या. तुम्हाला त्या पुढील व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल, व्हिडिओ कंटिन्यू बघा. इकडे नवऱ्याची ग्रँड एंट्री चालू आहे, त्यानंतर नवरीची एंट्री असणार आहे. आणि सगळ्यात बघण्यासारखं काय असणार आहे तर वरमाला कॉन्सेप्ट. खूप छान वरमाला कॉन्सेप्ट आहे. आता तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळेल व्हिडिओमध्ये. इकडे यांचा डान्स वान्स चालू आहे, कारण की एंट्री सॉन्ग चालू आहे. इकडे LED screen असल्यामुळे खूप भारी दिसत होतं. आता इकडे नवरीची एंट्री चालू झालेली आहे. मंडळी, आज दोन इव्हेंट होते, तेही सक्सेसफुली डन झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका नवीन अशाच व्लॉगमध्ये. धन्यवाद.